Kalyan शीळ रस्त्यालगत असलेल्या नेकणीपाडा बस स्टॉप मागे असलेले 5 एकर जागेत बिल्डर घुसखोरी करीत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही जागा शेतकरी वासुदेव पाटील यांची आहे. या जागेत बिल्डरने घुसखोरी केल्यास भूमिपुत्र त्याविरोधात आंदोलन करणार असल्याचा इशारा भूमिपुत्रांनी दिला आहे. आजदे या ठिकाणी राहणारे वासुदेव पाटील यांची नेकणीपाडा बस स्टॉपच्या मागच्या बाजूला 5 एकर जागा आहे. पाटील यांच्या या जागेवर वडिलोपार्जित कब्जे वहिवाट आहे. या जागेत काल सायंकाळी 7 वाजता बिल्डरने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. त्याने त्याच्यासोबत खाजगी बॉडीगार्ड आणले होते. यावेळी त्या ठिकाणी पोलीसही पोहोचले होते. या प्रकरणी खाजगी बिल्डरच्या घुसखोरीला पोलिसांचे पाठबळ असल्याचा आरोप पाटील यांनी केला आहे. पाटील यांनी सांगितले की ही जागा आमच्या कब्जे वहिवाटीत आहे. अशा प्रकारे परप्रांतीय बिल्डर आमच्या जागेत कशी काय घुसखोरी करू शकतो? त्याने आमच्या जागेत घुसखोरी करून आम्हाला हुसकविण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न आम्ही हाणून पाडला आहे. मात्र त्यांच्याकडून अशा प्रकारचे प्रयत्न पुन्हा केला जाऊ शकतो. या भागातील भूमिपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते गजानन पाटील यांनी सांगितले की वासुदेव पाटील यांच्या जागेत बिल्डरने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. दोन्ही गटात वाद होऊ नये म्हणून पोलीस आले होते. वासुदेव पाटील आणि बिल्डर या दोघांच्या बाजू ऐकून घेतल्या पाहिजेत. जागेचा प्रश्न हा महसूल विभागाशी संबंधित असल्याने पोलिसांनी वासुदेव पाटील आणि बिल्डरला महसूसी अथवा दिवाणी न्यायालयात जाण्याचा सल्ला दिला पाहिजे. बिल्डरने दडपशाही करण्याचे प्रयत्न केल्या या प्रकरणी कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो. कायदा आणि सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण झाल्यास त्याला पोलीस जबाबदार असतील. हा प्रश्न सुटला नाही भूमिपुत्र आंदोलन करतील. या प्रश्नाची खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार राजू पाटील यांच्याकडेही दाद मागितली जाणार आहे. वासुदेव यांच्या पत्नी वंदना पाटील यांनी सांगितले की परप्रांतीय बिल्डरची आमच्या जागेत केली जाणारी घुसखोरी आम्ही खपवून घेणार नाही. त्या विरोधात आंदोलन करणार. भूमिपुत्रांनी घुसखोरी करणाऱ्या बिल्डरच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिल्यावर पोलीस आता काय कारवाई करतात हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
मी सुरुवात करतो.
कशासाठी विरोध आहे साहेब तुमचा आणि कशासाठी जमला?
मी वासुदेव बाबाराम पाटील, आम्ही इथले मूळचे भूमिपुत्र. ही आमची जागा आहे. जागा ही 1903 मधली आमची ही जागा आहे. इथे बाहेरचे परप्रांतीय बारसकर म्हणून इथे ही आम्हाला काल आम्ही निदर्शन आलं का ते आम्हाला इथल्या जागेवर बाहेरची लोकं आणून, पोलीस आणून, आम्हाला बाउन्सर आणून आम्हाला इथे हाकवण्याचा प्रयत्न करतो. पण आम्ही त्यांना जुमानलं नाही, कारण का ती जमीन आमची आहे. आमची असल्यामुळे त्यांना त्यांना आम्ही हाकलून लावलं, कारण का आमची आहे का तर आम्ही आमचा न्याय हक्क मिळालाच पाहिजे. आणि हे बारसकर हे बिल्डरला जॉईंट होऊन आम्हाला दबावशाही करतात. हे दबावशाही आम्ही कधीच चालू देणार नाही, कारण आम्ही इथला मूळचा भूमिपुत्र आणि हे आम्ही खपून घेणार नाही, कारण का ही जमीन आमचीच आहे आणि आमचीच राहणार आहे. दुसरं कोणीच इथे येऊ शकत नाही, कारण का आम्ही इथेच आहे. आणि जर कमी जास्त आमच्या भगिनींना बहिणींना या गोष्टीबद्दल जर त्रास झाला तर हे जबाबदार बारसकर आणि त्यांच्या जोडीला बिल्डर आहेत ते राहतील, हे लक्षात घ्या, याची दखल घ्या आणि प्रशासनाने शासनाने पण दखल घ्यावी याची, एवढे मी बोलतो.
नाव वंदना वासुदेव पाटील. मी उभी असलेली ही जमीन आमची वडिलोपार्जित जमीन आहे. इथे काही परप्रांतीय येऊन आमच्या जमिनीवर स्वतःचा हक्क दाखवत असतील तर आम्ही भूमिपुत्र हा हे सहन कदापि हा त्रास सहन करणार नाही. कारण ही जमीन आम्ही पूर्वी शेती लावत होतो या जमिनीत. ही शेतजमीन आहे आमची आणि ही आमचीच आहे. कुठलाही बिल्डर इथे येऊन किंवा परप्रांतीय येऊन आमच्या जमिनीवर हक्क दाखवला तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही, कारण आम्ही इथले जन्मतः भूमिपुत्र आहोत आणि ही जमीन आमच्याच नावावर आहे. आम्ही ते कागदपत्रही आमच्या नावावर आहेत. कोणाचाही इथे आम्ही अरेरावी सहन करणार नाही.
काय विषय आणि तुमचा कशाला विरोध आहे?
नमस्कार, मी गजानन पाटील, स्थानिक भूमिपुत्र सामाजिक कार्यकर्ता आहे. आमच्या आजच असं लक्षात आले की मौजे गोळिवली येथील महसूल क्षेत्रामधील मौजे आजदेगाव येथील राहणारे भूमिपुत्र बांधव आपले वासुदेव बाळाराम पाटील व त्यांचे कुटुंबियांचे असलेली कब्जे वहिवाट्याची आणि खाजगी जमीन सर्वे क्रमांक 79चा 3 ही जमीन त्यांची वडिलोपार्जित कब्जे वहिवाटीची असून ते ह्या ठिकाणी अनेक वर्षापासून त्यांचा कब्जा वहिवाट आहे. परंतु आमच्या त्यांनी असं निदर्शन आणून दिलं की काल रोजी एक संबंधित बिल्डर, परप्रांतीय बिल्डर पोलिसांचा आधार घेऊन आणि काही खाजगी बाउन्सर घेऊन त्यांच्यावर हुकुमशाहीने आणि जबरदस्तीने ह्या जागेवर कब्जा करण्याचा प्रयत्न करत होते. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अपुऱ्या माहितीच्या आधारावर किंवा खोट्या माहितीच्या आधारावर कोणत्याही पक्षकारांची बाजू न घेता संबंधित प्रकरण हे महसुली विभागाशी संबंधित आहे. जर यामध्ये पोलीस प्रशासनाला जर तोडगा काढता येत नसेल तर दोन्ही पक्षकारांची बाजू न घेता पोलीस प्रशासनाने महसुली न्यायालय किंवा दिवाणी न्यायालयामध्ये जाण्याचा त्यांना सल्ला द्यावा. कारण असं नाही झालं तर येथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आमचे या ठिकाणचे स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, राजूदादा पाटील साहेब असतील, यांचीसुद्धा भेट घेऊन त्यांना प्रत्यक्ष ह्या जागेवर आम्ही आणून ही बाब निदर्शनं आणून देऊ, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही.
आणि जर हे परप्रांतीय बिल्डर जर अशी कायदा सुव्यवस्थेची प्रश्न निर्माण करत असतील, आमच्या भूमिपुत्रांवर अन्याय करत असतील, हुकुमशाही लादत असतील, तर हे आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. धन्यवाद.